बाळासोबत प्रवास करत असाल तर तुमच्याजवळ ही वस्तू असायलाच हवी. ही मी मागवलेली आहे लाईफ लॉंग कपी ब्रँड करून डायपर बॅग, जी की फक्त नॉर्मल डायपर बॅग नाही, यामध्ये तुम्ही बेबीचा बेड बनवू शकता, मोबाईल चार्जिंग करू शकता आणि यामध्ये बेबीला लागणाऱ्या सर्व वस्तूंसाठी वेगवेगळे असे पॉकेट दिलेले आहेत, जे की यामध्ये आरामशीर तुम्ही ठेवू शकता. म्हणजे वेगळी अशी शोधाशोध, घाई गडबड करायची गरज नाही, सर्व वेळेवर मिळेल. Easy to access, easy to use आणि त्यासोबतच याची क्वालिटी देखील खूप चांगली आहे. बघू शकता खूपच जास्त यामध्ये अशा प्रकारे पॉकेट्स आहेत आणि बॅग अशा प्रकारे तुम्ही ओपन करू शकता आणि खूपच मजबूत असा बेबीचा बेड तयार होतो. बेबीला डायपर चेंज करायचा असेल, आराम करायचा असेल, प्रवासात कुठेही तुम्ही त्याला अशा प्रकारे सेफ यामध्ये ठेवू शकता. यामध्ये मच्छरदानी देखील दिलेली आहे, ज्यामुळे की मच्छरांपासूनही संरक्षण होईल. बघू शकता खूपच छान बेबी यामध्ये कम्फर्टेबल आहे. गरजेनुसार याचा तुम्ही बेड बनवू शकता आणि आपली बॅग तर आहेच. तुम्हालाही अशा प्रकारची डायपर बॅग घ्यायची असेल तर व्हिडिओच्या खाली कॉमेंट करा लिंकसाठी आणि व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका.